आणि तो जाऊन येतो. तो जड नाही, तो चेतन आहे. तुका म्हणे नाम चैतन्य हे निजधाम. म्हणून त्याचं नाव घेतलेलं त्याच्या हृदयाला जाऊन भेटत आहे. त्या बिरबल बादशाहच्या पुस्तकात एक गोष्ट आलेली आहे, मला तिकडे सांगावीशी वाटते. काय त्या बादशाहचं डोकं फिरलं कोणास ठाऊक, बहुतेक डोके फिरलेलेच बादशाह आहे. काय त्याच्या डोक्यात आलं, तो म्हणाला एका सेवकाला, अरे जाओ उस बिरबल को बुलाओ. जा त्या बिरबलाला बोलवून. त्या बादशाहच्या पदरी अनेक पंडित होते, परंतु कोणत्याही पंडिताने दिलेलं उत्तर त्या बादशाला पटायचं नाही. पण बिरबलाने उत्तर दिलं की त्याचं समाधानच व्हायचं. म्हणून बादशाह त्याला म्हणू लागला, जाओ बिरबल को बुला. तो सेवक गेला, बिरबल जी आपको साहब ने बुलाया. क्यों? क्या पता हमें आपको बुलाया. अच्छा ठीक है, कह दो मैं पूजा पाठ करने के बाद आता हूं. तो सेवक आला, त्याने बादशाहला सांगितलं, ओ पूजा पाठ करने के बाद आता है. ठीक. पूजा वगैरे आटोपली बिरबलाची. आला, जी सरकार क्यों बुलाया? अरे बिरबल तुम आया, बैठ बैठ इधर बैठ. क्यों बुलाया? अरे इसलिए बुलाया, मैं जब नगर में घूमता था उस समय नगर में आप हिंदू लोगों की जो जो मंदिरें हैं उस मंदिरों में कथा चल रही थी. उस कथा में कथाकार कहते थे, राम राम कहो, विठ्ठल विठ्ठल कहो, कृष्ण कृष्ण कहो, ऐसा पुकारते थे. क्यों रे राम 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 कहने से क्या होगा रे? कृष्ण कृष्ण विठ्ठल विठ्ठल कहने से क्या होगा रे? पगले कहाँ के, राम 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 कहने से, जिह्वा नचाने से कभी कुछ होता है क्या? शक्कर शक्कर कहने से मुंह कभी मीठा होता है क्या? तो राम राम कहने से क्या होगा रे? पगले कहाँ के, राम राम में है क्या? दो तो अक्षर है, र र कर और मम्मा कमा, ये तो दो अक्षर है, इस कहने से क्या होगा रे? देखो मूर्ख, क्यों लोगों का समय बिताते हैं, लोगों को नाम लेने को कहते हैं, क्या होगा रे नाम लेने से? असं ज्या वेळेला तो बादशाह बिरबलाला म्हटला त्यावेळेला बिरबलाला ते सहन झालं नाही. आम्हाला बेहकूब म्हणतो, मूर्ख म्हणतो, सहन झालं नाही. एक लक्षात घ्या, माणसाला दुरभिमान नसावा पण स्वाभिमान तरी जरूर असावा ना. पण सध्या आपला स्वाभिमानच कुठं मेलाय तेच काही कळत नाही. आपल्या देवदेवतांच्या विटंबना होतात तरी आपल्याला काही जाग येत नाही. आपल्या धर्मग्रंथांच्या विटंबना होतात तरी आपल्याला काही स्वाभिमान वाटत नाही. शोकांतिक आहे. उठून तेजाने उठायला पाहिजे, चळवळून उठायला पाहिजे. स्वाभिमान जागा व्हायला. त्या बिरबलाचा स्वाभिमान जागा झाला, त्याला राहवलं नाही. तुम्हारे हिंदू लोग क्या बेवकूफ हैं, राम राम कहो कहते हैं, विठ्ठल विठ्ठल कहो, कृष्ण कृष्ण कहो ते कहते, क्या होगा रे? राम राम है क्या? दो तो अक्षर है, र र कर म म क म, क्या होगा रे इससे? बगले एक बिरबल उसळून उठला. अरे बोल क्या होगा मैं नाम लेने से? थांबला थांबला आणि बिरबल उसळून म्हटला, काय म्हटलं, सरकार आप गधे है गधे. बिरबल बादशाहला काय म्हटला, आप गधे है गधे. गधे आहे म्हटल्यानंतर तो बादशाह उसळून उठला, मुझे गधा कहता है, मुझे गधा कहता है? सरकार आपको ही मैंने गधा कहा, लेकिन गधा में है ये क्या? दो तो अक्षर है, गद्दा का गा और धद्दा का धा, ये तो दो अक्षर है, इससे क्या हो गया? अरे क्या हो गया? मुझे गद्दा कहा ना तुमने, आपको ही मैंने गद्दा कहा, लेकिन गद्दा कहने से आपको गधे वैसा पूछ आ गया क्या? अरे वैसा कुछ नहीं, लेकिन मुझे गद्दा कहा ना तुमने, आपको ही मैंने गद्दा कहा, लेकिन गद्दा कहने से आपको गधे वैसे चार पांव आ गए क्या? आपके कान गधे वैसे लंबे हो गए क्या? अरे वैसा कुछ नहीं, लेकिन मुझे गद्दा गद्दा कहा ना तुमने, इसलिए मुझे गुस्सा आ गया. बिरबल म्हणला, सरकार एवढंच लक्षात घ्या, तुम्हाला उद्देशून मी गद्दा शब्द वापरला, ते शब्द तुमच्या हृदयाला जाऊन भिडले, तुम्ही उसळून उठला. तसं आम्ही राम म्हणतो, कृष्ण कृष्ण म्हणतो, विठ्ठल विठ्ठल म्हणतो, आमच्या रामाला उद्देशून म्हणतो, विठ्ठलाला उद्देशून म्हणतो, म्हणून तो करुणाहृदय करुणानिधी राम आमचे शब्द, आमचं नाम त्याला कळलं की तो धावून उसळून येतो उठतो. दिन जनाची सावली काकड्याच्या अभंगात सकाळी आपण म्हणतो, उठा उठा प्रभात झाली, चिंता श्री विठ्ठल माऊली, चिंता दीन जनाची सावली येई, धावून स्मरताची, स्मरताची धावून येई. म्हणून आम्ही त्या रामाला, विठ्ठलाला, कृष्णाला आळवतो, करुणेने आळवतो. करुणेने आळवल्यानंतर ती करुण हाक त्याच्या कानावर जाऊन हृदयाला भिडते, त्याला धीर धरवला जात नाही. तुका म्हणे करुणा बोले धीर विठ्ठले निघेना. उठा उठी करी स्मरणाचा धावा, धरवत देवा नाही धीर. देवाला धीर धरवला जात नाही, तो धावून येतो, धावून येतो. मला सांगा, त्या दुष्ट दुर्योधनाने दुःशासनाला सांगितलं जा, त्या प्रतिकामीने काम केलं नाही. द्रौपदीला खेचून आणायला सांगितलं होतं, तो तसा रिकामा आला, तू जा त्या द्रौपदीला खेचून आणि या सभेमध्ये. दुःशासन गेला, चला बोलवलेलं आहे सभेत दुर्योधन महाराजांनी. तिने सांगितलं मी सभेत येण्यास योग्य नाही, मी एक वस्त्र धारण केलेली आहे, सभेत नेण्यास मी योग्य नाही. शेवटी त्याने केस धरले, ओढायला लागला. ती सावरून म्हणते, नका नेऊ, नका नेऊ, मी सभेत नेण्यास योग्य नाही. सा कृष्यमाना नमितांग यष्टीही शनैरुवाचाथ रजस्वलास्मी एकंच वासो मम मंद बुद्धे सभाम नेतुम नार्हसी माम नारिय. महाभारतात म्हटलेलं आहे, सभेत नेण्यास मी योग्य नाही, मी रजस्वला अवस्थेत आहे, एक वस्त्र धारण केलेली आहे, योग्य नाही. दुष्ट दुष् दुःशासन म्हणतो, रजस्वला वा भवयाज्ञसेनी एकांबरा वाप्य थवा विवस्त्रा द्युते जिताचासी कृतासी दासी दासीषु वासश्च यथोपजोष. द्यूतामध्ये आम्ही तुला जिंकलेलं आहे, आम्ही तुला तुझं दास तुम आमचं दासी केलेली आहे. मग दासीला वस्त्र असावं की नसावं हा मालकाच्या इच्छेचा प्रश्न आहे. दासीषु वासश्च यथोपजोष.
यायलाच पाहिजे, यायला तयार नाही, खेचत ओढत ओढत आणलं भर सभेत. शाबास दुःशासना, काम केलं तुम्ही, बसलेलं आहे. अरे बसलास काय? तिला आपण आपलं दासी केलेलं आहे. दासीला वस्त्र असावे नसावं मालकाच्या इच्छेचा प्रश्न. तू आता एक कर, उठ, तिचं वस्त्र फेड. असं म्हटल्यानंतर ततो दुःशासनो राजन द्रौपद्या वसनम बलात् सभामध्ये समाक्षिप्य व्यपाक्रष्टुम प्रचक्रमे. उठलेला आहे. लक्षात घ्या बरं का, बारकाईने लक्षात घ्या. दुर्योधनाने सांगितलेला किती वेळ लागेल, दुःशासनाला उठायला किती वेळ लागेल, वस्त्र धरायला किती वेळ लागेल, फेडायला किती वेळ लागेल. पण तितक्याच क्षणाच्या कालावधीमध्ये द्रौपदीने पांडवांकडे पाहिलं, त्यांनी माना खाली घातली. भीष्म द्रोणाकडे पाहिलं, आता माझी लाज कोण राखेल? भीष्म द्रोणांनी खाली मानी घातली. तेव्हा द्रौपदीच्या लक्षात आलं की आता या वेळेला माझी लाज राखणारा एक फक्त तो भगवान आहे. वशिष्ठ मुनीने मला हे ज्ञात करून दिलेलं आहे. ज्ञातम मया वशिष्ठेन पुरागीतम महात्मना महत्यापदी संप्राप्ते द्रौपद्या चिंतितो हरिः. वशिष्ठाने मला मागे ज्ञात करून दिलेलं आहे की आपल्यावर महान संकट आलं असताना त्या प्रभूचं स्मरण करावं, त्याचं चिंतन करावं, तो आपलं रक्षण करेल. म्हणून तिने मोठ्या करुणेने भगवंताला हाकायला सुरुवात केली. हे द्वारकेच्या राजा,
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
हे द्वारकेच्या राजा, रे तू कुठे गुंतला सांग, का वेळ लावलेला आहेस? तुझं नाव दीनानाथ आहे ना, मग आपलं तुला सांभाळायचंय की नाही? दीनानाथ ब्रिज सांभाळी आपुले, नको पाहू केले पाप पुण्य. करुणेने आळवलं. गोविंद द्वारका वासन कृष्ण गोपी जनप्रिय कौरवै परिभूतां मां किन्न जानासि केशव. हे नाथ हे रमानाथ व्रजनाथार्तिनाशन कौरवार्णवमग्नां मामुद्धरस्व जनार्दन. कृष्ण कृष्ण महायोगिन विश्वात्मन विश्वभावन प्रपन्नां पाहि गोविंद कुरु मध्ये वसीदते. महाभारतामध्ये तिने आळवलं भगवंताला. ती करुण हाक द्रौपदीची भगवंताच्या कानावर गेली. भगवंताने लगेच गरुडाला म्हटलं, गरुडा चाल. गरुड लगेच सरसावला. भगवान आरूढ झाले, चाललेले आहेत. भगवान गरुडाला म्हणतात, गरुडा अरे या फसक्यांनी कधी जाऊन पोहोचणार, जरा टाप घेर टाक. गरुड म्हणला, आता केव्हाच मी डबल टाप टाकलेला आहे. पण तोही वेग भगवंताला कमी वाटू लागला. त्वरा झाली गरुडा टाकिले मागे, द्रौपदीच्या लागे नारायणे. गरुडाला मागे टाकलं, भगवान वेगाने धावले. मी मगाशी बोलून गेलो, लक्षात घ्या. आपण दुर्योधनाने म्हणायला, दुःशासनाला उठायला, वस्त्राला हात लावायला, फेडायला किती काल गेला असेल, पण त्याही कालाच्या आत द्रौपदीची ती करुण हाक भगवंताच्या कानावर गेली. भगवान धावून आले आणि भर सभेत द्रौपदीची लाज राखली की नाही हो? भगवंताने काय साड्या पुरवल्या का? नाही, साड्या नाही पुरवल्या. भगवान साड्या किती पुरवू शकले असते. एखादा खेड्यातला फडतूस दुकानदार गिरायकाच्या पुढे शे दोनशे साड्या टाकू शकतो. हा तर भगवान आहे, हा किती साड्या टाकू शकला असता. पण देवाने विचार केला, मी साड्या टाकून उपयोग होणार नाही. जो मूर्ख फेडायला लागलेला आहे तो नेसू देईल का? मग साड्या टाकून उपयोग काय होणार? द्रौपदीची लाज कशी राखली जाणार? उपयोग नाही. मग काय केलं पाहिजे आपण? नेसलेली साडी आपण बनलं पाहिजे, तर उपयोग होणार आहे, तर द्रौपदीची लाज राखली जाणार आहे. भगवंत नेसलेली साडी बनली. द्रौ कौरवी पांचाळी सभे माझी आणली वस्त्र हरले, वस्त्रे कैशी झाली माऊली. माऊली वस्त्रे झाली. भगवान वस्त्र बनले, नेसलेली साडी बनले. हा फेडतो, आत नेसलेली तयार. ती फेडली की आत नेसलेली तयार, ती फेडली की आत नेसलेली तयार. किती साड्या साड्या फेडल्या त्याने माहित आहे का?
महाराज, एका थोर संतांच्या मुखातून ऐकलं, नऊशे नव्याण्णव साड्या त्यांनी फेकल्या. असा ढीग पडला होता त्या साड्यांचा आणि त्या प्रत्येक साडीवर चित्रीकरण होतं. कसलं चित्रीकरण होतं? या कौरवांचा विनाश कोणत्या कोणत्या पद्धतीने होणार आहे याचं चित्रीकरण त्या साड्यांवर होतं. भीम यांचा कसा चेंदा मेंदा करणार. भगवान सर्वात मोठा कौरवांचा अन्याय कोणता असेल तर द्रौपदीचं वस्त्रहरण हा सर्वात मोठा अन्याय कौरवांचा. भगवंताने भर सभेत तिची लाज राखली. भरी सभामो लज्जा राखी, दीनानाथ सवाई रे बिगरी किने बनाई नाथ मोहे बिगरी किने बनाई. भगवंताने लाज राखली. भागवतात अतिशय गोड ओवी आहे नाथ महाराजांची. द्रौपदीसी देता वस्त्र घडी, नेसता दिसेल ते उघडी, या लागी लवड सवडी नेसती लुगडी सोय झालो. भगवान म्हणतात द्रौपदीच्या हातात जर वस्त्राची घडी दिली तर ती नेसायला लागली तर उघडी दिसेल, मग घडी हातात देऊन उपयोग काय होणार आहे? मग काय केलं भगवान म्हणतात मी असं केलं, या लागी लवड सवडी नेसती लुगडी सोय झालो. नेसलेलीच साडी मी बनलो, फेड नेसलेली तयार, फेड नेसलेली तयार. काय केलं द्रौपदीने? फक्त करुणेने त्याला अडवलं की नाही, त्याचं नाम घेतलं की नाही, नाम घेण्यातून भगवंताने तिची लाज राखली की नाही? आणि तुम्ही म्हणता नाम घेण्याने काय होणार आहे? अरे काय होणार ना सांगा ना. काय नव्हे केले का चिंतित विठ्ठल. गजेंद्र करताय धावून आले की नाही? अनेक भक्तांकरता भगवान धावून आलेले आहेत आणि भक्तांची लाज राखलेले, भक्तांचं रक्षण केलेलं आहे. आणि तुम्ही म्हणता नाम घेतल्याने काय होणार आहे? काय होणार नाही. तुम्ही जे म्हणाल ते होईल. एक नाम चिंतन असं साधन आहे, त्याने तुम्ही जी अपेक्षा धराल ती पूर्ण होते. मी एक तुम्हाला सांगतो.